शासनाच्या विविध महत्वाकांक्षी कल्याणकारी योजना सर्वसामान्य माणसापर्यंत व शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचविण्यासाठी योजनांचा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने बांधकाम कामगार कल्याणकारी योजना अंतर्गत कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात येते. त्यासाठीच गंगाखेड येथील संत जनाबाई मंदिर शेजारी असलेल्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अन्नछात्रालयमध्ये शासकीय मदत केंद्रांतर्गत विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर रत्नाकररावजी गुठे काका मदत केंद्राने आज दि. सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संसार उपयोगी साहित्याच्या एक बाजार तीस किट वाटप कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आहे. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून मित्रमंडळाचे प्रल्हादराव मुरकुटे सह स्वात आमदार साहेब साहित्य वाटप करणार आहेत. या कार्यक्रमास हनुमंतराव मुंडे, जिल्हा प्रभारी माननीय रत्नाकर गुटे काका मित्र मंडळ, प्रल्हादजी मुरकुटे काका जिल्हा नियोजन समिती सदस्य परभणी, रामप्रसाद सातपुते साहेब सामाजिक कार्यकर्ते माननीय सुमित कामत नगरसेवक माननीय सत्यपालजी साळवे या नगरसेवक या नागनाथ कासले, विश्वजित सुतगिरणीचे चरमण या संजय पारवे सामाजिक कार्यकर्ते रासप नेते सतीश भुसाळे, ॲड अकबर भाई, शेख खालेद भाई, महेश अप्पा माली पाटील शेटे, माणिक असे, ज्येष्ठ नेते राजाभाऊ बाबू सातपुते, माजी उपनगराध्यक्ष राधाकिशन शिंदे, संजय गांधी निराधार योजना संचालक या पिराजी कांबळे, इतेसार सिद्दीकी, सय्यद चांदभाई, उधवरावजी शिंदे, वैजनाथ टोले, राजू खान साहेब, साबेर.